Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्या काही वेकन्सी झाल्या होत्या त्या रिगार्डिंग जी एक्झाम आहे ती तुमची मार्चमध्ये झालेली होती आणि त्यामध्ये ज्या जे एन एम ए एन एमच्या वेकन्सीज होत्या आणि अदर वेकन्सीज ज्या होत्या त्या रिगार्डिंग जी फायनल आन्सर की आहे ती आता पब्लिश झालेली आहे. सो त्याबद्दलचे डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच जे लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला ऍडमिशन हवं असेल बॅचमध्ये तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि बघा, पर्टिक्युलरली नवी मुंबई महानगरपालिका या यामध्ये ज्या काही पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, जसं की ए एन एम जे एन एमची पोस्ट असेल, स्वच्छता निरीक्षक, एम बी डब्ल्यू, आहार आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, सो या रिगार्डिंग जर कोणत्या पोस्टसाठी तुम्ही प्रिपरेशन करत असाल तरीही तुम्ही बॅच जॉईन करू शकता नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये देखील तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला जे आहे ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो बघा, हे नागपूर महानगरपालिका मध्ये जे काही आन्सर शीट डिक्लेअर झालेली आहे पहा, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आता आपण पाहूयात. सो बघा, सो नागपूर महानगरपालिका पहा, जाहिरात जी आलेली होती नागपूर महानगरपालिकामध्ये, सो डिफरंट जे काही पोस्ट होत्या त्याच्यामध्ये ए एन एम असेल, जे एन एम असेल, कनिष्ठ अभियंता विद्युत असेल किंवा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या रिगार्डिंग जी काही तुमची टू फोर्टी फाईव्ह ज्या काही पोस्ट होत्या त्या त्याची जी एक्झाम होती वीस मार्च ते सत्तावीस मार्च याच्या दरम्यान ही एक्झाम तुमची झालेली होती. सो या अकॉर्डिंगली जे या ऑनलाईन एक्झाम्सची जी काही आन्सर की रिलीज झाली होती त्याच्यावरती जे ऑब्जेक्शन तुम्हाला घेता येत होतं त्यासाठी जो जी डेट दिलेली होती ती तीन एप्रिल ते सहा एप्रिल एवढी दिलेली होती आणि त्याच्या अकॉर्डिंगली जी अपडेटेड आन्सर की आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे. या अनुषंगाने बघा, सेकंड रिस्पॉन्स शीट दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता नागपूर महानगरपालिकेच्या, सो ही जी काही न्यू आन्सर शीट आहे किंवा रिस्पॉन्स शीट आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि ती तुम्ही चेक करू शकताय W W W dot N M C Nagpur dot G O V dot dot in या वेबसाईटवरती. सो ही जी काही असणार आहे तुमची फायनल आन्सर की असणार आहे किंवा सेकंड रिस्पॉन्स आन्सर की आहे. सो अपडेटेड आन्सर की आहे, तुम्हाला जर चेक करायची असेल तर तुम्ही चेक करू शकताय W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या वेबसाईटवरती. सो पहा, या संकेतस्थळावरती रिक्रुटमेंट लिंक वरती क्लिक केल्यावर स्वतःचे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला त्याच्यामध्ये एंटर करायचा आहे. म्हणजे या वेबसाईटवरती जाऊन जर तुम्हाला ही आन्सर की किंवा रिस्पॉन्स की पाहायची असेल तर त्यामध्ये नागपूर महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावरती रिक्रुटमेंट लिंक असा टॅब आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट ही जी काय आहे ती तुम्हाला पाहता येणार आहे. सो पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नागपूर महानगरपालिकेमध्ये जी काही एक्झाम झाली होती त्या अकॉर्डिंगली जी तुमची सेकंड रिस्पॉन्स आन्सर शीट आहे किंवा आन्सर की आहे ती डिक्लेअर झालेली आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. सो त्यानंतर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका यामध्ये जे काही वेकन्सीज आलेल्या आहेत, सो यामध्ये पहा कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, तर स्टाफ नर्स आहे, A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे. सो या रिगार्डिंग जर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडमध्ये बॅच जॉईन करू शकताय आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती सिक्स मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये पहा तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे, तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो पहा, जर तुम्हाला या बॅचमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही या पोस्ट आहेत, एम पी डब्ल्यू आहे, A N M J N M, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, सो याच्यासाठी जर पर्टिक्युलरली तुम्ही टार्गेट करत असाल तर ती बॅच देखील तुम्ही जॉईन करू शकताय नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये, पण याच्यामध्ये व्हॅलिडिटी जी आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो नाईन नाईन्टी नाईन रुपीजच्या बॅचमध्ये तुम्हाला थ्री मंथ्सची व्हॅलिडिटी मिळणार आहे, पण यामध्ये देखील तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. सो बघा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. Thank you.